नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या, माझ्या आणि आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झाला, ज्या सवालाच्या अनुसार अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात उत्तर की अखेर मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा वाढणार की मग घटणार? जर आपल्या सर्वांना सुद्धा या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बंधूंपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा शेअर. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला करा ऑल, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या, माझ्या आणि आपल्या सर्वांच्या मनात आहे की अखेर मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊयात की अखेर मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा वाढणार की मग घटणार? जर या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दरपातळी कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि आपल्या सर्वांना मार्च महिन्यात कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी दिसणार आहे आणि मार्च महिन्यात जी मागणी पुरवठ्याची स्थिती आहे याचा कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार आहे आणि या परिणामामुळे अखेर मार्च महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा वाढताना दिसणार आहे किंवा घटताना? चला या सर्व प्रश्नांची आता एक एक करून इथं जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दरपातळी ती दरपातळी मागच्या दोन दिवसात थोडी सुधारली आणि जी दरपातळी हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होती ती सुधारून सध्या अकराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आली. आजच्या कंडिशनला बघितलं तर मागणी पुरवठ्यामध्ये संतुलन आहे, परंतु जसजसा दिवस जाईल तसं तसं मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होईल. पण जर आपण या ठिकाणी विचार केला मार्च महिन्याचा तर मार्च महिन्यात आपल्याला पंधरा पंधरा दिवसाचा गॅप दिसणार आहे, म्हणजे एक ते पंधरा तारखेच्या दरम्यान आपल्याला पुरवठा कमी होताना दिसणार आहे, तर पंधरा तारखेपासून एकतीस तारखेच्या दरम्यान मात्र पुरवठा वाढताना दिसणार आहे.
मग मागणी आणि पुरवठ्यात एक ते पंधरा तारखेच्या दरम्यान जो गॅप निर्माण होणार आहे तो गॅप कांद्याच्या भावाला आधार देणार आहे आणि या आधारामुळे कांद्याचा बाजारभाव हा एक ते पंधरा तारखेच्या दरम्यान सुधारणार आहे. ही सुधारणा कांद्याच्या बाजारभावाला कमीत कमी दोनशे ते तीनशेची तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे कांद्याची दर पातळी एक ते पंधरा तारखेच्या दरम्यान तेराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावणार आहे. जर पंधरा मार्च नंतरचा विचार केला तर जसजसा पुरवठा वाढेल तसतसा कांद्याचा भाव घसरेल आणि पंधरा ते एकतीस मार्चच्या दरम्यान कांद्याची दर पातळी पुन्हा घसरून पूर्ववत हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहणार आहे. म्हणजे आजच्या कंडिशनचा विचार केला तर आजच्या कंडिशननुसार एक ते पंधरा तारखेच्या दरम्यान भाव वाढणार आणि पंधरा ते एकतीस तारखेच्या दरम्यान भाव घटणार. म्हणजे आपल्याला मार्च महिन्यात कांद्याचा बाजारभाव वाढताना पण दिसणार आणि घटताना पण दिसणार. पण विक्रीचा विचार करत असाल तर माझा या ठिकाणी सल्ला आहे की पंधरा तारखेच्या अगोदरच आपण सर्वांनी या तेजीत कांद्याची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो फायदा आणि याच पद्धतीनं आपण सर्वांनी करावी हेच आपणास विनंती. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो. सर्वांचे खूप खूप आभार.